हाय, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. आपण आज मस्त छान असं फिक्कं वरण बनवणार आहोत. तर हे बघा, फिक्क्या वरणासाठी मी डाळ शिजायला घातलेली मुगाची. तर ह्या वाटीनं मी 2 वाट्या मुगाची डाळ घेतली होती आणि 1.5 तांबे पाणी घातलेलं आहे शिजायला आणि चवीनुसार मीठ, हळद आणि थोडंसं तेल घातलं होतं म्हणजे, आणि डाळ लवकर शिजली जाते. तर बघा, ऑलमोस्ट शिजत आलेली डाळ आता थोडीशी राहिली. आपण याच्यावर छान अशी झाकणी ठेवून घेऊ आणि तुम्हाला फोडणीसाठी दाखवते काय काय आहे. तर हे बघा, फोडणीसाठी काय काय आहे तर डाळी वरणासाठी. तर कढीपत्ता छान असा धुवून घेतला आहे, एक कांडी लसणाची ठेचून घेतलेली, 3 ते 4 मिरच्या उभ्या कट करून घेतल्यात, मी तयारी करून ठेवली होती. आणि हा मोठा टोमॅटो एक कट केलेला आहे. आणि इकडे बघा, थोडीशी कोथिंबीर चाप करून ठेवलेली आहे आणि फोडणीसाठी मोहरी आणि जिरा आहे. तर आता डाळ शिजल्याच्या नंतर तुम्हाला फोडणी तर त्यांनी दाखवते. खूप मस्त होती डाळ, प्लेन भातासोबत छान लागते खायला एकदम. तर हे बघा, तर हे बघू शकता, छान अशी डाळ मस्त शिजून निघाली आहे. 10-15 ते 20 मिनिटामध्ये डाळ मस्त अशी पातेल्यात पण शिजायला घातली तुम्ही तर, कारण मुगाच्या डाळीला जो फार फार वेळ लागत नाही शिजायला. आणि वरण पण खूप छान होतं याचं फिक्कं वरण. ॲसिडिटीवाल्यांनी तर नक्की असं वरण करून खा, कारण ह्या वरणाने ॲसिडिटीचं प्रमाण म्हणजे काहीच होत नाही, कितीही पोटभर खाल्लं तरी. तर बघा, आता आपण फोडणी देऊन घेणार आहे. एक मी उतरून घेते आणि फोडणीला कढई ठेवणार आहे. आता आपण याच्यामध्ये फोडणी देऊन घेऊ. तर हे बघा, कढई गरम करायला ठेवली होती आणि तेल घालून घेतलंय मी. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात थोडेसे 1 चम्मच जिरा आणि 1 चम्मच मोहरी घालून घ्यायची. मस्त तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी आता. तर हे बघू शकता, तेल छान असं गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये 1 चम्मच मोहरी घालून घेऊ. बघा, मस्त मोहरी तडतडली गेली. आता आपण याच्यात 1 चम्मच जिरा घालणार आहे आणि छान असे जिरे तडतडल्यानंतर लगेच आपल्याला लसूण घालायचा आहे, कारण लसूण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला आधी.
वरणाची जी टेस्ट आहे ते पूर्ण लसणावर डिपेंड असते. बघा, लसूण आपण मस्त छान असा याच्यामध्ये आधी फ्राय करून घेऊ. याचा छान असा वास यायला लागला की आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. तर बघा, छान थोडासा लाल लाल होईपर्यंत आपल्याला लसूण फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, बघा लसणाला लगेच कलर आलाय. आता आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहेत कट केलेली. मी 2-3 मिरच्या उभ्या कट केल्या होत्या देठासहित. आपण हे घालून घेऊ आता लगेच. बघा छान असं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये लास्टमध्ये कढीपत्ता घालायचा आहे. तर बघू शकता लसूण ते छान असं फ्राय झाले. लसणाचा कलर बघा, छान मस्त कलर आलाय लसणाला आणि वास पण छान यायला लागलाय आता तो फोडणीचा. आपण याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेणार आहे. एक टोमॅटो कट करून घेतला होता मी. तर हे बघा, टोमॅटो घालून घेतलाय आणि टोमॅटोला फार वेळ लागत नाही नरम व्हायला. तेलात घातल्या घातल्या थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी आता याच्यामध्ये. मस्त एकत्र असं छान फ्राय झाले. आपण आता याच्यामध्ये जी डाळ शिजून घेतली होती मी मुगाची, ते घालून घेऊ मस्त. आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी घालून घेणार त्याच्यामध्ये. आता बघू शकता तुम्ही, छान असं फिक्कं वरण रेडी झालेलं आहे. वरणाचं याच्या भातासोबत खायला, प्लेन भातासोबत, जिरा राईसोबत एकदम मस्त लागतं हे खायला. तर बघू शकता तुम्ही, छान असं वरण रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यात पाणी घालून घेणार आहे. खूप पतलं वरण नाही करायचं आपल्याला, कारण भातासोबत थोडंसं घट्ट वरण जर असलं ना तर मस्त लागतंय. तर बघू शकता तुम्ही, वरण छान असं वरण रेडी आहे आता. तर एक उकळ आल्याच्या नंतर वरण मस्त रेडी होणार आहे. तर झाकणी ठेवून घेते मी तोपर्यंत. आणि शिजतानाच मी मीठ घातलं होतं, म्हणून मीठ घालायची गरज पडणार नाही. डाळ शिजता वेळेसच मी मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता आता उकळ यायला लागली. एक छान अशी उकळ काढून घ्यायची आणि 2 मिनिटं कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे वरण पूर्णपणे रेडी होणार आहे. तर हे बघा, छान अशी उकळ आली. आता आपण याच्यावर एक झाकणी ठेवून घेऊ आणि 2 मिनिटं कमी गॅसवर ठेवायचे आणि तर हे खायला घ्यायचं. तर हे बघा किती सुंदर असं वरण झालंय. आणि कढीपत्त्याशिवाय वरणाला अजिबात चव येत नाही. कढीपत्ता असलं ना तर वरण बेस्ट लागतंय खायला. कढीला आणि कढी याला वरणाला कढीपत्ता पाहिजेच. तर बघा वरणाचा कलर बघू शकता तुम्ही, जेवढा सुंदर कलर आहे तेवढं सुंदर खायला लागतंय भातासोबत.
तर आता याला मी एका बाउलमध्ये काढून घेते. आवडला असेल तर लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. कमेंटमध्ये पण सांगायचं आहे कसं झालं आहे म्हणून. तर बघू शकता याला उकळ आली. आता मी थोडासा कमी गॅस करते आणि झाकणी ठेवून 2 ते 3 मिनटं असं मस्त छान असं शिजवून घेणार आहे. तर बघू शकता छान असं मस्त आता वरण रेडी झालेलं आहे.